सर्वांना नमस्कार. रुद्रदामिनी लव्ह स्टोरीचे एकशे अठरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. विशालने खूप उशिरा संध्याकाळी मोबाईलवर रुद्रच्या व्हॉट्सअप अकाउंटला एक व्हिडिओ पाहिला आणि रुद्रनं काय पाठवलंय, नक्कीच नेहमीसारखं काहीतरी एखादा जोक किंवा मजेशीर असा एखादा व्हिडिओ असेल असं त्याला वाटलं. आणि विशालने तो व्हिडिओ ओपन केला तर त्या व्हिडिओमध्ये एक डॉक्टर होते आणि ते म्हणत होते, कॉंग्रॅच्युलेशन इन्स्पेक्टर विशाल अग्निहोत्री, तुम्ही मामा झालात, मुलगा झाला आहे. आणि हे ऐकून विशाल तर चकित होऊन उडालाच आणि तो म्हणाला, दामिनीची डिलिव्हरी झाली? कधी आणि केव्हा? आणि हे खरं आहे की काय? का पुन्हा रुद्र माझी गंमत करतोय? हे विशालला समजत नव्हतं. आणि विशालने रुद्रला फोन लावला आणि रुद्र म्हणाला, काय साहेब तुम्ही ना घरच्यांच्या कमी आणि बाहेरच्यांचे जास्त आहात, आता फोन करताय होय? नुसतं म्हणायचं की माझी बहीण, माझी बहीण, लाडकी बहीण, आणि आज तिच्या आयुष्यात इतकी महत्त्वाची बातमी आहे, ती आई झाली आहे आणि तुम्ही साधं मोबाईल उचलून पण बघत नाही. असं नेहमीसारखंच रुद्रनं टोमणे मारायला सुरुवात केली. आणि त्याचे शालूतले जोडे ऐकून विशाल म्हणाला, रुद्र तू खरंच बोलतोय का? दामिनीला मुलगा झालाय का? आणि पुन्हा वेळ काळ प्रसंग याचं भान न ठेवता रुद्र म्हणाला, तुमच्या दामिनीला नाही मुलगा झाला, आम्हा दोघांना मुलगा झालाय, माझ्याशिवाय एकटीला कसा होईल मुलगा? विशाल थोडा हसत आणि थोडा वैतागून म्हणाला, रुद्र काय करू रे मी तुझं? बरं ठीक आहे, तुम्हा दोघांना मुलगा झालाय का आणि केव्हा झाला हे मला सांगशील का? रुद्र म्हणाला, तुम्हाला जेव्हा व्हिडिओ पाठवला ना साहेब तेव्हाच तेव्हाच दामिनीची डिलिव्हरी झाली आहे आणि सगळ्यात अगोदर मामा होण्याची बातमी तुम्हालाच मिळाली आहे बरं का? अहो मलासुद्धा तुम्ही बाबा झालात हे मी सांगू दिलं नाही डॉक्टरांना, तुम्ही मामा झालात हे मात्र मी सांगायला लावलं. विशाल हसला आणि म्हणाला, आता तू मला मामा बनवायचा चंगच बांधला होतास म्हणून तू हे असंच करणार ना? आणि आधी मला सांग रुद्र की दामू कशी आहे? रुद्र म्हणाला, एकदम टाकाटक, आणि तुमचा भाचा तर तिच्यापेक्षा टाकाटक. आणि विशाल म्हणाला, I am so happy Rudra, तुम्हा दोघांनाही खूप खूप अभिनंदन. आणि आता ट्रक भरून पेढे आण बरं. रुद्र म्हणाला, आता तुम्ही खाणार असाल तरच नक्की आणेल, पण तुमचं आणि स्वीटचं थोडं वाकडंच आहे ना हो, कारण तुम्ही तर नेहमी कडू कडूच बोलता. विशाल म्हणाला, रुद्र तू आण तरी पेढे, निदान तुझ्या पेढ्यांनी माझा कडवटपणा तरी जाईल. आणि झाला चमत्कार आणि मी गोड बोलायला लागलो तर?
रुद्र म्हणाला, म्हणजे तुम्हाला मला ट्रकभर पेड्याच्या खर्चाला खड्ड्यातच घालायचंय ना? विशाल म्हणाला, मग आता बाप झालास की मला कसं बोलत होतास तू, मग मी तुला बोललो तर माझं काय चुकलं? आणि आता रुद्र म्हणाला, बोला बोला, तुमचा हक्क आहे साहेब, पण आता खरं सांगू का, तुम्ही जे म्हणाला होता ना ते अगदी बरोबर आहे. बाप झाल्यावर खूप मोठं झाल्यासारखं वाटतंय आणि अचानक खूप जबाबदारीचं ओझं अंगावर आल्यासारखं वाटतंय हो. आणि मला ते फील होतंय सुद्धा की तुम्हाला त्यावेळी काय वाटत असेल. आणि साहेब, माझा मुलगासुद्धा त्याच्या मामासारखा रोमॅन्टिक असणार बघा. विशाल म्हणाला, कसं काय रे, हे तुला आत्ताच कसं कळलं? रुद्र म्हणाला, अहो आजची तारीख बघा, चौदा फेब्रुवारी म्हणजे व्हॅलेंटाईन डे आहे आणि कपडे न घालता जन्माला आला हो, आहे की नाही रोमॅन्टिक? तसा विशाल आता खूप खूप म्हणजे खूप हसत होता. त्याचं हसू त्याला कंट्रोल होतच नव्हतं. आणि त्याचं ते हसू ऐकून पद्मिनी पळतच आली विशालच्या बेडरूममध्ये आणि म्हणाली, साहेब अहो काय हे, इतका कसला आनंद झाला तुम्हाला आणि हे कसलं राक्षसी हास्य? विशाल त्याचं हसू आवरत म्हणाला, अगं या रुद्रचं काय करू गं मी, गाढव काहीही बोलतो आणि स्वतःच्या मुलाला सुद्धा सोडलं नाही बघ त्यानं. पद्मिनी म्हणाली, तो कसा आहे मला माहीत आहे, पण झालंय काय ते तरी सांगा. विशाल म्हणाला, ऐक, तू आधी मामी झालीस आणि मग आत्या झालीस. रुद्र आणि दामिनीला मुलगा झाला आहे आणि त्याचाच फोन आहे ग. पद्मिनी खूप हसली आणि म्हणाली, काय खरं सांगताय ना, बघू बघू, असं म्हणून तिनं त्याच्या हातातून फोन घेतला आणि रुद्रला बोलत म्हणाली, रुद्र दामिनीला मुलगा झाला का? आणि आता मात्र रुद्र सरळ सरळ बोलत म्हणाला, हो ताई, मुलगा झाला दुपारी, आणि तू विचारण्याआधीच सांगतो, दोघेही सुखरूप आहेत, डिलिव्हरी नॉर्मल झाली आहे आणि लवकरच आम्ही घरीसुद्धा जाणार आहोत. आता पद्मिनीला काहीच विचारायची गरज नाही पडली आणि ती म्हणाली, रुद्र काळजी घे आता दामिनीची आणि बाळाची, आम्ही लवकर येतो बघायला. आणि असं म्हणून फोन ठेवून दिला. विशाल आता अजूनही हसतच होता आणि त्याच खुशीमध्ये त्यानं पद्मिनीला मिठीत उचलून घेतली आणि गोल गोल फिरवायला लागला. ती हसून म्हणाली, अहो अहो बास बास, किती तो आनंद, इतका आनंद तर बाबा झाला तेव्हासुद्धा व्यक्त केला नाही तुम्ही. विशाल म्हणाला, हाच तर फरक असतो ना गं बाबा आणि मामामध्ये. बाबा झाल्यावर जबाबदारीचं ओझं वाटतं, मोठं झाल्यासारखं वाटतं, तर मामा झाल्यावर पुन्हा लहान झाल्यासारखं वाटतं. आणि तुला माहीत आहे का हा रुद्र काय म्हणाला? त्यानं सांगितलं की बाळ खूप रोमॅन्टिक आहे, कारण कपडे न घालता जन्माला आले, असं म्हणून विशाल पुन्हा हसायला लागला आणि आता पद्मिनीसुद्धा हसायला लागली. आता विशालनं तिला मिठीत घेतली आणि म्हणाला, बायको आज व्हॅलेंटाईन डे आहे आणि मला आत्ताच कळतंय मी तुझ्यासाठी काहीच नाही आणलं.
ती म्हणाली, अरे देवा, माझ्याही लक्षात नव्हतं. आता हो, काय करायचं आता? विशाल म्हणाला, त्या सगळ्या वरच्या वरच्या गोष्टी झाल्या गं, गुलाबाचं फूल, फुगे आणि गिफ्ट, हे असलं काही नको, पण आपण एकमेकांना जे गिफ्ट द्यायचं आहे ते तर आपल्याकडे आहे ना. असं म्हणून त्यानं आता बेडरूमचा दरवाजा लावला. आणि पद्मिनी म्हणाली, साहेब बाळ बाहेरच आहे. विशाल म्हणाला, त्याची आजी आहे ना, ती घेईल त्याची काळजी. आता तू तुझ्या नवऱ्याची काळजी घे बरं, कारण तुझ्याशिवाय माझी काळजी घेणारं दुसरं कोणीच नाही. असं म्हणून त्यानं तिला उचलली आणि खूप प्रेमानं तिला किस करत बेडवर ठेवली. आणि आता खूप महिन्यानंतर त्या दोघांचं मिलन होणार होतं. आणि पद्मिनीसुद्धा खूप लाजून गेली होती. आणि तरीही ती म्हणाली, साहेब पण बाळ उठलं तर? विशाल म्हणाला, पद्मिनी कशाला काळजी करतेस, इतका गॅप पडलाय आपल्यात की मी विसरून जाईन ना गं मी रोमॅन्टिक आहे ते. आणि आता पुन्हा मीच मला आठवण करून देतो की मी रोमॅन्टिक आहे. असं म्हणत त्याने त्याचे कपडे काढले. आणि पद्मिनी लाजून चूर चूर झाली. आणि खूप दिवसांच्या विरहानंतर दोघांचंही सुंदर असं मिलन झालं आणि दोघेही तृप्त झाले. आता थोड्याच वेळात रुद्रनं सुद्धा हॉस्पिटलमधला रूमला गुलाबाच्या फुलांनी आणि फुग्यांनी सजवून टाकली. दामिनी म्हणाली, रुद्र अरे काय करतोस तू हे? रुद्र म्हणाला, दामिनी आज व्हॅलेंटाईन डे आहे म्हणून मला तुला स्पेशल फील करायचं आहे आणि त्यासोबतच आपल्या बाळाच्या आगमनसुद्धा धूमधडाक्यात झालं पाहिजे की नाही. हॅप्पी व्हॅलेंटाईन डे दामिनी, असं म्हणून त्यानं तिच्या कपाळावर किस केला. आणि काही दिवसांनी दामिनीला सुद्धा घरी सोडण्यात आलं. आणि बाळ जन्माला आलं म्हणून रुद्रने त्याच्या बिझनेसमध्ये ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी काही नवीन योजना बनवल्या आणि डिस्काउंट दिला. आणि काय आश्चर्य, त्याची फॉरेन ट्रिपसुद्धा बुक झाली. आणि हा सगळा होता बाळाच्या पायगुणाचा परिणाम. पद्मिनी विशालच्या मागे लागली होती की आपण मुंबईला जाऊया बाळाला बघण्यासाठी. विशालला सुट्टी काही मिळत नव्हती. तो संधीची वाट बघत होता आणि तो तसाच एके ठिकाणी निघाला असताना कॉलेजच्या बाहेर कॉलेजच्या मुलींना काही गुंड छेडत होते हे त्यानं पाहिलं. त्यानं थोरातांना गाडी थांबवायला सांगितली आणि खाली उतरून विशालनं त्या गुंडांना बेदम चोप दिला आणि तुरुंगात टाकलं आणून. आणि त्या गुंडांना पाहून पवार आता थोडे चपापलेच, कारण ते रंगादादाचे गुंड होते. रंगादादा म्हणजे या एरियातला डॉन होता.
खूप विचित्र आणि खूप तिरसट. कित्येक खून आणि रेप पचवले होते त्यानं. आणि पवार हळूच बागलच्या कानात म्हणाले, बागल, अहो विशाल अग्निहोत्री साहेबांनी हा पंगा कोणाशी घेतलाय हे त्यांना कळतंय का? तुम्हाला माहीत आहे ना रंगादादा कसा आहे? बागल म्हणाले, हो पवार, आपल्याला माहीत आहे, पण हे नवीन साहेबांना कोण सांगणार? मला वाटतं आपण त्यांना सावध केलेलं बरं. म्हणून पवार विशालला म्हणाले, साहेब तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. विशाल खुर्चीत बसत म्हणाला, बोला. हप्ते आणि पाकिटं याविषयी बोलायचं आहे का?
संसाराला पगार कमी पडायला लागला की काय? यावेळी काय करणार? नवी गाडी घेणार की बायकोला एखादा दागिना घेणार? पवार म्हणाले, नाही साहेब, पण आता तुम्ही कोणाला पकडून आणलं हे आम्ही पाहिलं आणि ते रंगादादाचे गुंड आहेत आणि ते खूप खतरनाक आहेत साहेब. त्यांच्या टपोरी मुलाला पकडलं की तो खूप चिडतो. आणि असं म्हणून पवार गप्प बसले. विशाल म्हणाला, आणि काय? पवार म्हणाले, साहेब आता तुम्हाला कसं सांगू? विशाल म्हणाला, पवार जे काही असेल ते सांगा, मला तरी कळू द्या की हा रंगादादा नेमका आहे तरी कसा, म्हणजे त्याची कधी कशी आणि कुठे भेट घ्यायची हे मी ठरवतो. मग बागल हळूच म्हणाले, साहेब याच्या अगोदर जे दोन तीन इन्चार्ज इन्स्पेक्टर होते ना इथे, त्याच्यातल्या एका इन्स्पेक्टर साहेबांनी तुमच्यासारखंच त्याच्या गुंडांना पकडलं आणि तुरुंगात टाकलं. रंगादादाने सांगूनही त्यांना सोडलं नाही आणि त्याचा बदला घेण्यासाठी साहेब रंगादादानं, असं म्हणून बागलसुद्धा गप्प बसले. आता साहेबांना कसं सांगावं हे त्यांना कळत नव्हतं. विशाल म्हणाला, आता बोला बागल, आता पुन्हा तुम्ही का थांबलात? आणि पवार म्हणाले, साहेब त्याचा बदला घेण्यासाठी रंगादादानं त्या इन्स्पेक्टर साहेबांच्या बायकोची इज्जत घेतली. असं म्हणून पवारनं डोळे झाकले. आणि हे ऐकून विशाल तर शॉक झाला, पण घाबरला नाही आणि म्हणाला, मग त्या इन्स्पेक्टरनं काहीच नाही केलं? पवार म्हणाला, काय करणार साहेब, ते तर उद्ध्वस्त झाले होते, कारण त्यांच्या बायकोनं इज्जत गेली म्हणून आत्महत्या केली होती आणि कुठलाच पुरावा सापडेना रंगादादाच्या विरोधात. त्यात आपली सिस्टीम आणि आपले वरिष्ठ रंगादादाच्या पाठीशी होते. इन्स्पेक्टर साहेबांना टॉर्चर करायला लागले. आणि साहेब, त्या साहेबांची लहान मुलगीसुद्धा होती हो, आणि तेही खूप प्रामाणिक होते. त्यांना हे टॉर्चर आणि मानसिक धक्का सहन झाला नाही. ते भ्रमिष्ट झाले होते आणि ड्युटीमध्ये त्यांच्या चुका व्हायला लागल्या आणि कालांतराने त्यांना फिजिकली अँड माइंडली अनफिट असं मेडिकल कारण सांगून डिपार्टमेंटमधून डिसमिस करण्यात आलं. आणि हे ऐकून विशालला शॉकच बसला.
मग पवार म्हणाले, साहेब ते गुंड तेच आहेत आणि प्लीज तुम्ही जरा विचार करता का? आणि विशाल आता लगेच म्हणाला, पवार तुम्हाला काय वाटतं, माझ्याही बाबतीत तसंच होईल का? असं जर घाबरत राहिलं तर ड्युटी कशी करणार आपण? आणि पवार, बागल, मला एक सांगा, त्यांची इतकी हिंमत होतेच कशी? कारण आपल्याच डिपार्टमेंटमधले त्यांना फितूर आहेत लोक म्हणून. पण एक विसरू नका, त्या इन्स्पेक्टरच्या बायकोसोबत जे घडलं ते उद्या तुमच्यापैकी माझ्यापैकी कोणाच्याही बायकोसोबत, बहिणीसोबत, मुलीसोबत होऊ शकतं आणि त्याला कारणीभूत आपणच असू. पवार म्हणाले, साहेब आपण काय करणार, आपण तर साधे कर्मचारी आहोत. विशाल त्याच्याकडे आश्चर्यानं बघत म्हणाला, पवार काय म्हणालात, साधे कर्मचारी? अहो तुम्ही साधे नाहीत. एक मिनिट, असं म्हणून त्यानं तक्रार नोंद करायला आलेला एक एका माणसाला बोलवलं आणि पवारच्या शेजारी उभा केला आणि म्हणाला, बघा तुम्ही दोघेही एकमेकांकडे बघा आणि सांगा तुम्हा दोघात काय फरक आहे? दोन हात, दोन पाय, दोन डोळे, एक नाक, दोन कान, सगळं सेम सेम आहे ना पवार? बागल म्हणाले, साहेब एक फरक आहे, पवारांच्या अंगावर वर्दी आहे आणि त्या माणसाच्या अंगावर वर्दी नाही. आणि विशाल म्हणाला, अगदी बरोबर बोललात बागल, ही वर्दी आहे तुमच्या अंगावर आणि हीच तुम्हाला इतर सामान्य जनतेपेक्षा वेगळं बनवते. ही वर्दी घालून जेव्हा तुम्ही रस्त्यावर जाता ना तेव्हा सगळेजण तुमच्याकडे एका वेगळ्या नजरेनं आणि आदरानं आणि आशेनं, विश्वासानं बघतात. मग इतर लोकांकडे ते या नजरेनं का बघत नाहीत हो? कारण त्यांच्या अंगावर वर्दी नसते. मान माणसाला नाही, मान वर्दीला आहे, हे लक्षात ठेवा पवार. ताकद तुमच्यात नाही, ताकद वर्दीत आहे. पण हल्ली तुमची सगळी ताकद, सगळा आदर, सगळा मान सन्मान तर पाकिटात बंद झाला आहे. हे मी पाहिलं आहे ना त्या दिवशी. अहो गुंड तुमच्या खांद्यावर हात टाकतात आणि तुमच्या पंक्तीला बसून मांडीला मांडी लावून दारू पितात. हीच लायकी ठेवली का तुम्ही वर्दीची? वर्दी म्हणजे तुमची ताकद असते पवार, आणि वर्दीमध्ये खूप ताकद असते, तीच तुम्हाला सामान्यातून असामान्य बनवते. आठवा पवार, बागल, ही नोकरी मिळावी म्हणून, ही वर्दी अंगावर चढावी म्हणून तुम्ही किती प्रयत्न केले, किती घाम गाळला. मग हाच लाजीरवाणा दिवस दाखव बघण्यासाठी प्रयत्न केले का तुम्ही? की ही वर्दी घालून तिचा अपमान करून दीड दमडीच्या गुंडांसमोर तुम्ही मान खाली घालून उभा राहणार? तुम्ही तरुण असाल तेव्हा पोलीस भरतीमध्ये आला असाल आणि तेव्हा देशसेवेचं भूत तुमच्या अंगात असेल ना? आणि किती गर्वाने पहिल्यांदा ही वर्दी तुम्ही अंगावर घातली असेल तेव्हा किती प्राऊड फील झालं असेल. पण आता हे तुमचे चेहरे पाहून मला कळते की तुम्ही आतून किती पोखरलेले आहात. आता हे सगळं ऐकून बागल पवार खजील झाले होते, कारण विशाल खूपच सडेतोड बोलत होता, पण अगदी योग्य बोलत होता. तरीही पवार म्हणाले, साहेब कुटुंबासाठी भीती वाटते हो. विशाल म्हणाला, आणि हेच तर हवंय त्याला की तुम्ही घाबरावं म्हणून तो घाबरवतोय.
पण तुम्ही घाबरा पवार, मी नाही घाबरत. आणि आता त्याला माहीत नाही की त्याचा सामना कोणाशी झाला आहे. त्यानं माझ्या फॅमिलीकडे डोळे वर करून जरी पाहिलं ना तर मी आहे आणि तो आहे. कारण मी माझ्या वर्दीशी प्रामाणिक आहे, म्हणून मी कोणाच्याच बापाला घाबरत नाही. आणि आता सगळ्यांनी विशालसाठी टाळ्या वाजवल्या. विशाल म्हणाला, टाळ्या मिळाव्यात म्हणून भाषण नाही दिलं पवार. कॉलेजमध्ये जेव्हा लेक्चरला जातो तेव्हा अशाच टाळ्या पडतात आणि दरवर्षी समोर उभा असलेल्या त्या तरुणांमधून एक दोन माझ्यासारखे देशसेवक तरी निर्माण होतात. पण मी तुमच्याकडून काय अपेक्षा ठेवू? आणि आता पवार आणि बागल पुन्हा मान खाली घालून बसले आणि त्यांचे खजील झालेले चेहरे पाहून विशालनं नकारार्थी मान हलवली आणि म्हणाला, ऐका पवार आणि बागल, आता पुढचे तीन चार दिवस मी गावी चाललोय मुंबईला. माझं पर्सनल काम आहे. मी सुट्टी मंजूर करून घेतली आहे. तोपर्यंत पोलीस स्टेशनकडे नीट लक्ष द्यायचं आणि तो रंगा येऊ दे किंवा त्याचा बाप येऊ दे, एकही त्याचा फंटर तुरुंगातून सुटला नाही पाहिजे, नाहीतर तुमची काही खैर नाही, असं म्हणून विशाल निघून गेला. आता पवार घरी गेले आणि त्यांच्या मुलीनं त्यांना सांगितलं की बाबा, आज कॉलेजमध्ये काही गुंडांनी माझीही छेड काढली आणि नवीन आलेले ते साहेब आहेत ना, त्यांनी त्या सगळ्या गुंडांना पकडून नेलं. आणि तुम्हाला माहीत आहे का बाबा, कॉलेजमधल्या सगळ्या मुला मुलींनी त्या साहेबांसाठी खूप टाळ्या वाजवल्या, कारण त्या गुंडांचा आम्हाला नेहमीच त्रास होत होता, पण आजपर्यंत कोणीही हिंमत नव्हती दाखवली त्यांना पकडायची. आणि बाबा, मला तुमचीही लाज वाटते की तुम्हीही पोलिसात असून काहीही करू शकला नाही. आणि आता पवारला विशालचे खरंच मानावे तेवढे आभार कमीच वाटत होते, पण आता त्याच्याविषयी त्याला काळजीही वाटत होती. विशालसोबत सुद्धा तसंच काही होऊ नये जे आधीच्या इन्स्पेक्टरसोबत झालं असं पवारला वाटलं. मग विशाल, पद्मिनी आणि आई बाळाला घेऊन मुंबईला गेला. रुद्र आणि दामिनीचं बाळ पाहून पद्मिनी विशाल खूप खुश झाले. आणि रुद्र म्हणाला, साहेब, आता बारशाची तारीख काढायला हरकत नाही. विशाल म्हणाला, तूच सगळं ठरव, पण माझ्या सुट्टीचा अंदाज घेऊन कर. रुद्र म्हणाला, तुम्हाला ना पोरं म्हातारी होईपर्यंत सुट्टी मिळणार नाही हो, आणि मुलांचं नाव ठेवण्याचा कार्यक्रम लांबतच राहील, म्हणून मी तुम्हाला सारखी नावं ठेवतो. आणि आता रुद्राच्या या मिश्किल शाब्दिक कोटीवरून सगळे हसले. मग आणखीन एक दोन दिवस तिथेच राहून विशाल पुन्हा सगळ्यांना घेऊन परत आला. आणि सकाळी तो उठल्यावर पुन्हा पोलीस स्टेशनला जाण्याची तयारी करत होता. पद्मिनी त्याची पिकॅप, स्टिक, रुमाल, पॉकेट, घड्याळ सगळं हातात घेऊन उभा राहिली होती. आणि विशालने तिच्याच डोक्यात त्याची टोपी घातली आणि तिला एक कडक सॅल्यूट ठोकला. आणि आता ती खूप हसायला लागली. आणि मग तो म्हणाला, मॅडम, मोठ्या साहेबांना सांगा छोटे साहेब ड्युटीवर गेलेत, संध्याकाळी लवकर येण्याचा प्रयत्न करतो, असं म्हणून तो निघून गेला.
तोपर्यंत इकडे विशालच्या खुर्चीमध्येच काळा सावळा देह असलेला उंचपुरा असा एक माणूस बसला होता. वय नव्हतं जास्त त्याचं, चाळीस पंचेचाळीसच्या आसपास होता. पवार आणि बागल यांची घाबरगुंडी उडाली होती आणि ते त्याच्यासमोर नोकरासारखे चहा पाणी घेऊन उभा होते. पण त्यानं खूप ऐटीतच पवारच्या हातातून चहा घेतला आणि म्हणाला, कधी येणार आहे तुझा तो अग्निहोत्री? पवार म्हणाला, दादा ते आज येणार आहेत. आणि तो गृहस्थ म्हणाला, ठीक आहे, तोपर्यंत पोलीस स्टेशनचा पाहुणचार तरी घेऊया. असं म्हणून त्यानं तोंडाला कप लावला आणि इतक्यात त्याच्या खुर्चीवर विशालनं एक जोरात लात घातली. तसा सगळा चहा त्याच्या अंगावर सांडला आणि त्याचं अंग भाजून निघालं आणि तोही खाली पडला. तसे त्याच्यासोबत असलेले बाकीचे गुंड त्वेषानं विशालवर चिडून उभा राहिले. बागल आणि पवार घाबरले. विशाल आणि तो गुंड आता एकमेकांच्या नजरेत खूप रागानं बघत होते.